नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये वारंवार विचारलेले विज्ञान जीवशास्त्र विषयाचे 130 प्रश्नांचे व्हिडिओ आणि या 130 प्रश्नांचे PDF डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया MCQ police भरती विज्ञान जीवशास्त्र. मानवी शरीरात खालीलपैकी कोणते द्रव्य सर्वात मोठ्या प्रमाणात आढळते? ऑक्सिजन. दूधमध्ये कोणता घटक जास्त प्रमाणात असतो? कॅल्शियम. मृतोपजीवी सजीव काय आहे? किण्व. मानवी शरीरात प्रत्येक चक्राच्या वेळी रक्त हृदयातून किती वेळा जातो? 2. कोणत्या रक्तगटाला युनिव्हर्सल ॲक्सेप्टर असे म्हणतात? AB positive. अस्कॅरियासिस हा रोग कशामुळे होतो? कृमी. केसिन ही प्रथिने कोणत्या पदार्थात आढळतात? दूध. प्राण्यामधील सर्वात मोठा आणि जीवन संघर्षात सर्व प्रकारे यशस्वी झालेला संघ तसेच प्राण्यांची संख्या सर्वात जास्त असलेला संघ कोणता? संधिपाद प्राणीसंघ. अंड्यातील कोणत्या भागात प्रमुखतः प्रथिने असतात ज्यामुळे त्याला पूर्णान्न म्हणतात? पांढरा बलक. हृदयाचे कार्य व्यवस्थित चालू आहे हे तपासण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? ECG. मधमाशीच्या पोळ्यातील मधमाशा एकमेकांना कशा ओळखतात? द्वंद्व नृत्याद्वारे. H3N8 विषाणूमुळे कोणत्या प्रकारचा आजार होतो? Bird flu. रक्तक्षय म्हणजे काय? हिमोग्लोबिन कमी होणे. सायटोकाइन स्टॉर्म कशाशी संबंधित आहे? कोरोना रोग. रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात? शंकुपेशी. आधुनिक जैवतंत्रज्ञान बायोटेक्नॉलॉजी पातळीवर कार्य करते. रेणू. माणसाच्या मांडीच्या हाडास कोणती संज्ञा आहे? फीमर. नर व मादी फुले एकाच झाडाच्या वेगवेगळ्या बीजाणू पात्रांवर येणारी खालीलपैकी वनस्पती कोणती? अनावृत्तिबीजी. खालीलपैकी कोणते मायक्रोफॉना आहे? मिमटोडस. खोकला येणे व थुंकीतून रक्त पडणे ही कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? क्षय.
मॅग्निफेरा इंडिका हे कोणत्या फळाचे वनस्पतिशास्त्रीय नाव आहे? आंबा. कृत्रिमरित्या फळे पिकविण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या खालील द्रव्यांवर प्रतिबंध आणण्यात आला आहे. Calcium carbide. मानवी मूत्रपिंडात बनणारे खडे हे मुख्यतः यापासून बनलेले असतात. Calcium oxalate. ऑक्सिजनयुक्त रक्त कशाद्वारे हृदयातून सर्व शरीराला पुरविले जाते? महाधमनीमार्फत. चित्रपट हे यंत्रयुगाचे काय मानले जाते? अपत्य. खालीलपैकी कोणत्या पर्यायातील वनस्पतींचा वापर जैविक इंधन बनविण्यासाठी केला जातो? जाट्रोफा व करंज. TB हे खालीलपैकी कोणत्या रोगाचे संक्षिप्त रूप आहे? क्षयरोग. पचनसंस्थेच्या क्रिया क्रमाने लावा. उत्तर ऑप्शन ए 3 अंतर्ग्रहण, 2 पचन, 1 अवशोषण, 4 सात्मीकरण, 5 बहिःप्रेक्षण. स्पायरोगायरा हे कोणते शैवाल आहे? हरित. शरीराचे ऊर्जा ग्रह म्हणून कोण कार्य करते? कार्बोदके. MDT multi drug therapy हे कोणत्या खात्याचे ब्रीदवाक्य आहे? कुष्ठरोग. ध्वनितरंगाचे प्रसारण खालीलपैकी कोणत्या घटकामधून होत नाही? निर्वात जागा. कोणत्या अवयवाच्या सदोष कार्यामुळे मधुमेह होतो? स्वादुपिंड. श्वसनाचे विकार कशामुळे होतात? वायू प्रदूषण. लेसरच्या साहाय्याने पर्यावरण संनियंत्रित करण्याच्या तंत्राला काय म्हणतात? लिडार. एखादा व्यक्ती एकदा रक्तदान केल्यानंतर पुन्हा किती दिवसांनी रक्तदान करू शकतो? 3 महिने. हायझोबियम, ॲझेक्टोबॅक्टर, ॲनाबिना, ॲझोला यांचा वापर कशासाठी करतात? जैविक खते. खालीलपैकी कशामध्ये सर्वात जास्त प्रथिने असतात? भुईमूग. रेटिना कोणत्या अवयवात आढळतो? डोळा. जीवनसत्वाअभावी होणाऱ्या आजारांबाबत चुकीची जोडी ओळखा. ड जीवनसत्व कावीळ. रक्तात पुढीलपैकी कोणत्या घटकाचे प्रमाण जास्त झाल्यास रक्त अधिक लाल दिसते? ऑक्सिजन. खालीलपैकी कोणता रोग विषाणूंमुळे संक्रमित होत नाही? मलेरिया. पानांमध्ये हरितद्रव्य तयार होण्यास काय आवश्यक असते? सूर्यप्रकाश. न्यूरोलॉजी ही विज्ञानाची शाखा कोणत्या विषयाशी निगडीत आहे? चेतासंस्थेचा अभ्यास.
क्वाशियोरकर हा रोग लहान मुलांना कशाच्या कमीपणामुळे होतो? प्रोटीन. खालील पर्यायातील विसंगत पर्याय ओळखा. टोमॅटो. अग्रमस्तिष्क या मेंदूच्या भागाकडून प्रामुख्याने कोणते कार्य होते? विचार प्रक्रिया. मानवी हृदयाचे साधारणपणे वजन किती असते? यापैकी नाही. खालीलपैकी कोणता रोग आई-वडिलांकडून रुग्णाला अनुवांशिकरित्या प्राप्त होतो? Sickle cell anaemia. Drosera वनस्पती ही वनस्पतीच्या कुठल्या वर्गामध्ये आहे? कीटकभक्षक. गोगलगाय कोणत्या परिवार संघात मोडते? मोलुस्का. दवाखाना, शैक्षणिक संस्था, न्यायालये यांच्या सभोवतालच्या किती मीटरपर्यंतच्या परिसरात ध्वनिवर्जित क्षेत्र असे संबोधण्यात येते? 100 मीटर. मठामधील पाणी गार होण्यामागे खालीलपैकी कोणते तत्व आहे? बाष्पीभवन. स्निग्ध पदार्थापासून आपल्याला किती ऊर्जा मिळते? 9 K calorie per gram. नैसर्गिक रबर हा एक कशाचा पॉलिमर आहे? आयसोप्रीन. खालीलपैकी फॅटमध्ये विरघळणारे व्हिटॅमिन कोणते? Vitamin A. कुष्ठरोगाला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात? हॅन्सेन विकार. वटवाघळाचा समावेश कोणत्या वर्गात होतो? सस्तन. एका कोनाचे माप त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या दुप्पट आहे, तर त्या कोनांची माप काय आहे? 60 अंश व 120 अंश. हत्तीरोग कशामुळे होतो? मोटाझोआ. मानवी शरीरामध्ये हाडांशी हाडे जोडणारी ऊती म्हणजे काय आहे? अस्थिबंध. कोविड-19चा फुल फॉर्म काय आहे? कोरोना व्हायरस डिसीज 2019. ज्या झाडांची बी उघडी असते ती झाडे कोणत्या गटात मोडतात? जिम्नोस्पर्म. मानवी शरीरातील अपेंडिक्स हा भाग कोणत्या अवयवाला जोडलेले असते? मोठे आतडे. खालीलपैकी कोणत्या लसीमुळे अर्भक व लहान मुलांमध्ये क्षयाचा प्रतिबंध करता येतो? BCG लस. मानवी शरीरात कोणत्या रचनेत आंत्रपुच्छ जोडलेले असते? मोठे आतडे. कोणत्या जीवनसत्वाला सायनोकोबालामिन पण म्हणतात? B12.
खालील पर्यायातील विसंगत पर्याय ओळखा. ससाणा. कोणत्या विषाणूच्या झपाट्याने होत चाललेल्या प्रसारामुळे जागतिक आरोग्य संघटनेने 1 फेब्रुवारी 2016ला ब्राझीलसह अन्य देशांमध्ये आणीबाणीची घोषणा केली आहे? झिका. रक्तातील कोणत्या पेशींना सैनिक पेशी असे म्हणतात? श्वेत रक्तकणिका. मानवी हृदय हे किती कप्प्याने बनलेले आहे? 4. कोणत्या साथीच्या रोगाने पाळीव दुभत्या जनावरांना त्वचा विकार होतो? लंपी. टिक्का रोग प्रामुख्याने कोणत्या पिकावर येतो? भुईमूग. मानवी आहारातील खालीलपैकी कोणत्या घटकापासून शरीरास ऊर्जा मिळते? कार्बोहायड्रेट. मधुमेहकरिता खालीलपैकी कोणती चाचणी करतात? HbALE. COVID-19 हा आजार खालीलपैकी कशामुळे होतो? विषाणू. गंधकासोबत रबर तापवून ते कठीण बनविण्याच्या क्रियेस खालीलपैकी कोणती संज्ञा आहे? व्हल्कनायझेशन. सायनाइड या जहाल विषारी औषधाचे रासायनिक नाव काय आहे? Prussic acid. इबोलाचा मनुष्यात शिरकाव लागण झालेल्या प्राण्यांच्या संपर्कामुळे होतो. मात्र या प्राण्यात पुढीलपैकी कोणाचा समावेश नाही? मच्छर. भारत हा जगातील कोणता महाजैवविविधता देशांपैकी एक आहे? 11. एकपेशीय प्राण्यास काय म्हणतात? आदिजीव. मानवी गुणसूत्रामधील किती जोड्या लिंग गुणसूत्राच्या असतात? 1. प्रथिने कशापासून बनलेली आहेत? Amino acid. दूषित पाण्याच्या सेवनाने कोणता आजार होऊ शकतो? कॉलरा. प्राण्यांमधील सर्वात मोठा संघ कोणता? ऑर्थोपोडा. कोरोना व्हायरस हा कोणत्या प्रकारचा विषाणू आहे? RNA. कमळाचे फूल सकाळी उमलते तर निशिगंधाचे फूल रात्री उमलते ही वनस्पतींची कोणत्या प्रकारची हालचाल आहे? वृद्धी असंलग्न. खालीलपैकी कोणती कोरोना विषाणूवरील लस नाही? कोविप्रोटेक्ट. शेतासाठी उपयुक्त असे व्हर्मिकंपोस्ट खत कोणत्या कृमीपासून मिळत जाते? गांडूळ. पटकी हा रोग कोणत्या जीवाणूमुळे होतो? Vibrio cholerae. कर्करोग कशामुळे होतो? पेशीचे अनियंत्रित विभाजन.
कावीळ हा रोग मानवी शरीरातील कोणत्या अवयवास होतो? यकृत. महाराष्ट्रातील नंदुरबार सारख्या भागातील आदिवासींना आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? गलगंड. पुढीलपैकी कोणते गॉयटर व थायरॉइड ग्रंथीच्या रोगाच्या उपचारासाठी वापरले जाते? आयोडीन. टोमॅटोचा लाल रंग कोणत्या रंगद्रव्यामुळे प्राप्त झालेला असतो? लायकोपीन. कुफरच्या पेशीमध्ये काय आढळतात? यकृत. सिंहाचे शास्त्रीय नाव खालीलपैकी कोणते आहे? पॅन्थेरा लिओ. रक्ताच्या कर्करोगासाठी खालीलपैकी कोणती संज्ञा लागू होते? ल्युकेमिया. वनस्पतीकडून पाण्याचे उत्सर्जन होण्याच्या क्रियेला काय म्हणतात? बाष्पोत्सर्जन. ऊर्जेचे उत्तम स्रोत कोणते आहे? कार्बोदके. मानवी रक्ताचा सामू किती असतो? 7.4. प्रथिन संश्लेषण प्रक्रियेत पेशींचा कोणता घटक महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडतो? रायबोझोम्स. क्षयरोगाचे कारण काय असते? जीवाणू. गोवर हा आजार खालीलपैकी कशाच्या संसर्गामुळे होतो? विषाणू. खालीलपैकी भूमिगत पाणी प्रदूषित करणारे अजैविक प्रदूषक कोणते आहे? आर्सेनिक. प्राण्यांमधील कोणत्या ऊती अंतरेंद्रियांना आधार देतात व ऊतींना इजा भरून काढतात? विरल ऊती. मेनिन्जायटिस हा रोग कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? मेंदू व मेरुदंड. अ जीवनसत्वाअभावी कोणता रोग होतो? रातांधळेपणा. फुफ्फुसाचे तंतुभवन या श्वसन रोगास कारणीभूत घटक कोणते? दोन्ही बरोबर. Silica, asbestos. Rous sarcoma RSV या विषाणूमुळे कोणता रोग उद्भवतो? कर्करोग. लसीकरणानंतर व्हॅक्सिनेशन शरीरामध्ये काय तयार होतात? अँटीबॉडीज. रक्तदाब वाढल्याने निर्माण होणारी स्थिती कोणती? उच्च ताण. वटवाघूळ अंधारात उडू शकतात त्याचे मुख्य कारण कोणते? त्यांनी निर्माण केलेल्या ध्वनिलहरी त्यांना मार्गदर्शक ठरतात. पिवळ्या फॉस्फरसपासून तांबडा फॉस्फरस तयार करताना कोणता उत्प्रेरक वापरतात? आयोडीन. खालीलपैकी कोणता अधातू नॉन मेटल सामान्य खोलीच्या तापमानात जलस्थित असतो? ब्रोमीन. हत्तीरोग कशामुळे होतो? W bancrofti.
तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनामुळे हा रोग होतो. कर्करोग. खालीलपैकी कोणता जीवाणूजन्य रोग नाही? पोलिओ. खालीलपैकी कोणत्या पिकाच्या मुळांमध्ये रायबोझियम जीवाणू प्रामुख्याने आढळतात? भुईमूग. कोरोनानंतर या बुरशीजन्य आजाराचा मोठ्या प्रमाणात प्रसार झाला. म्युकरमायकोसिस. देवीची लस कोणी शोधली? Edward Jenner. खालीलपैकी एक पेशीय सजीव कोणता आहे? अमिबा. खालीलपैकी कोणता रक्तगट सार्वत्रिक प्राप्तकर्ता आहे? AB. खालीलपैकी ही कुत्र्यांची भारतीय प्रजाती आहे. मुधोळ हाऊंड. हिमोफिलिया हा कोणता रोग आहे? अनुवंशिक रोग. अंड्यातील कोणत्या भागात प्रमुखतः प्रथिने असतात ज्यामुळे त्याला पूर्णान्न म्हणतात? पांढरा बलक. छातीच्या पिंजऱ्यात एकूण किती बरगड्या असतात? 24. वनस्पती त्यांच्या वाढीसाठी आणि विकासासाठी कोणत्या वायूचा वापर करतात? Carbon dioxide. मानवी शरीरातील सर्वात मोठे अंतर्गत अवयव कोणते आहे? यकृत. कोणत्या रोगाचा प्रसार डासांमुळे होतो? मलेरिया. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.